केंद्रीय गृह तथा सहकार मंत्री अमित शहा रविवार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी अहिल्यानगरच्या दौऱ्यावर येत असून सहकार चळवळीचे जनक पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि ग्रामीण विकासाचे अर्ध्वर्यू माजी केंद्रीय मंत्री पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण आणि पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पाचे लोकार्पण त्यांच्या शुभ हस्ते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली असल्याची माहिती डॉक्टर विखे पाटील कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली.
या संदर्भात माहिती देताना डॉक्टर विखे पाटील म्हणाले की केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा हे सहकाराच्या भूमीत लोणी येथे दुसऱ्यांदा येत असून यापूर्वी सहकार मंत्रालयाची धुरा त्यांच्याकडे आल्यानंतर राज्यातील पहिल्या सहकार परिषदेसाठी त्यांना निमंत्रित करण्यात आले होते. लोणी येथील विविध कार्यक्रमांना त्यांना पुन्हा निमंत्रित करण्यात आले असून प्रवरा परिवाराची विनंती मान्य करून त्यांनी दोन्ही कार्यक्रमांना येण्याचे मान्य केले आहे. या कार्यक्रमास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पर्यावरण तथा पशुसंवर्धन विकास मंत्री पंकजा मुंडे, सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह अन्य मंत्री तसेच महायुतीचे लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. प्रवरनगर येथे दुपारी 12 वाजता अमित शहा यांचे आगमन होणार असून कारखान्याच्या विस्तारित प्रकल्पाचे उद्घाटन त्यांच्या उपस्थितीत संपन्न होईल. त्यानंतर सर्व मान्यवर लोणी गावात येऊन पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आणि माजी केंद्रीय मंत्री पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करतील. गावातीलच बाजारतळावर दुपारी 1 वाजता सर्व मान्यवरांचे सभास्थळी आगमन होणार असून या सभेस केंद्रीय मंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह मान्यवर मार्गदर्शन करतील. केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या स्वागताची जय्यत तयारी प्रवरा परिवाराच्या वतीने सुरू करण्यात आली असून लोणी गावातील बाजारतळावर भव्य सभा मंडपही उभारण्यात आला असल्याची माहिती डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली.
दर महिन्याचं लाईट बिल पाहून शॉक बसतोय. कालपर्यंत 2000 होतं, आज 4000 कसं आहे? आणि पुढच्या वर्षी अजून वाढणार. म्हणजे महिन्याला दूध भाजीपेक्षा जास्त पैसा फक्त इलेक्ट्रिसिटीवर खर्च होतोय. हा प्रॉब्लेम तुम्हालाही होतोय का? यावर एकच सोल्युशन आहे, श्रीपाद ब्रँडचे सोलर सिस्टीम. एकदा सोलर बसवलं की 25 वर्ष तुमचा इलेक्ट्रिसिटी खर्च फिक्स राहतो. ना वाढणारं बिल, पॉवर कट आणि तुमच्या छतावरची रिकामी जागा थेट मनी सेव्हिंग मशीन बनते. मी आहे प्रवीण, प्रमोद एंटरप्राइज मध्ये तुमचा विश्वासू पार्टनर. आम्ही आधीच अनेक घरं, शॉप्स आणि बिझनेसला इलेक्ट्रिसिटी खर्चात हजारो रुपयांची बचत करून दिली आहे. तर मग वाट कसली बघताय? आजच तुमचा सोलर सेव्हिंग प्लॅन स्टार्ट करा. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर लगेच मेसेज करा आणि फ्री साईट सर्वे बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क.